मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महानगरपालिका निवडणूक प्रचारार्थ हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेली सभा देवाभाऊंच्या सकारात्मक आश्वासनांनी प्रचंड गाजली. बाराबंदी घालून सोलापूरकरांना यात्रा काळात आनंद देत आपलं सोलापूर, आपल्या सोलापूरचा विकास आणि माझ्या लाडक्या बहिणींनो असा अत्यंत भावनिक संवाद साधत देवाभाऊंनी सगळी सभा गाजवली. सोलापूरकरांनो, तुम्ही 15 तारखेला मतदानाची काळजी घ्या, मी तुमची पुढील 5 वर्ष काळजी घेईन अशी भावनिक हाक त्यांनी यावेळी दिली. सोलापूरच्या नागरिकांना रोज पाणी देणे हे आपले प्रथम कर्तव्य असून आपण 2057 पर्यंत वाढत्या लोकसंख्येप्रमाणे जितके पाणी लागेल तितके पाणी देण्यासाठी सज्ज होऊ अशी यंत्रणा निर्माण करीत आहोत आणि ती याच वर्षभरात करू असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी त्यांनी महामार्गांबद्दल माहिती देताना औद्योगिक क्षेत्राच्या दृष्टिकोनातून सोलापूरला जितके समृद्ध करता येईल तितके समृद्ध करू. विमानसेवा, IT park याची कामे झाली. पंतप्रधानांनी दिलेल्या विविध योजना सोलापूरकरांना देण्याचे काम आम्ही प्राणपणाने करीत आहोत. मोदींच्या लखपती भगिनींची संख्या आता वाढणार आहे आणि सर्व आमदार व पालकमंत्र्यांनी याची अंमलबजावणी चांगली करावी असेही त्यांनी यावेळी सांगितले.
सोलापूरच्या प्रत्येक घरामध्ये दररोज पिण्याचं स्वच्छ पाणी आणल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही. एकही घर सोलापूरचं सुटणार नाही. सोलापूरकरांना खरे पंख देखील आम्ही दिले. इथलं एअरपोर्ट, लोक म्हणायचे इथे कधी विमान सेवा सुरू होणार नाही, पण इथली विमान सेवा आम्ही सुरू करून दाखवली. आज विमान सेवा नियमित केली. एक आधुनिक IT park तयार करून सोलापूरच्या तरुणांना याच सोलापूरमध्ये काम आपण मिळवून देणार आहोत. सोलापूर जिल्ह्याकरता एक नवीन रस्ता हा मोदीजींनी दिला, नाशिक सोलापूर अक्कलकोट. सोलापूर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून 883 कोटी रुपयाचे प्रस्ताव आपण केले आहेत.
काम चांगले होत आहे, मात्र मधल्या काळात उद्धव ठाकरेंनी सत्यानाश केला असा टोमणाही त्यांनी यावेळी मारला. विरोधक कितीही म्हणाले तरी माझ्या बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ आहे तोपर्यंत कधीही लाडकी बहीण योजना बंद करणार नाही असा आश्वासक शब्द यावेळी त्यांनी दिला. तोच टाळ्यांच्या गजरात सभागृह दुमदुमले. या सभेसाठी प्रचंड सामान्य नागरिक आणि कार्यकर्ते अतिशय उत्साहात आणि गर्दीत जमले होते.